तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी Suryakant_Dhamanak तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आज आपण आलो आहे मार्लेश्वरला. मार्लेश्वर म्हणजे शिवशंकराचं इथे स्थान आहे, मूळ स्थान आहे स्वयंभू. तर आज आपण तिथे चाललो आहे दर्शन घेण्यासाठी. थोडा ट्रेक आहे वरती डोंगरात, तुम्हाला समजेलच व्हिडिओतून. तर मार्लेश्वरला येण्यासाठी तुम्हाला संगमेश्वरला उतरायला लागेल, कारण जर तुम्ही ट्रेनने येत असाल मुंबईवरून तर तुम्ही संगमेश्वरला उतरून किंवा स्वतःची गाडी घेऊन सुद्धा संगमेश्वरातून देवरुख फाट्याला जायचं, तिथून तुम्ही येऊ शकता. तर चला आपण जाऊया वरती दर्शन घेण्यासाठी आणि थोडा ट्रॅक आहे तर बघूया काय मजा येते ट्रेकची.
तर हा आहे मंदिराचा एंट्री गेट. इथे पास काढावा लागतो गाडीसाठी, तीस रुपये आहे पास. आणि इथे पुढे जाण्यासाठी हा आहे दुसरा मुख्य दरवाजा, जिथून ट्रेकला म्हणजे पायऱ्यांना सुरुवात होते वरती जाण्यासाठी. साईडून असे मस्तपैकी शॉप देखील आहेत. खूप पायऱ्या आहेत वरती चढायला, एकदम डोंगराच्या पायथ्याशी आपल्याला जायचं आहे.
मार्लेश्वरचं खास आकर्षण म्हणजे इथला वॉटरफॉल आहे आणि पावसात त्याला खूप डिमांड, म्हणजे खूप पाणी असतं आणि तुम्हाला वरती चढता चढता असे छोटे मोठे धबधबे दिसतील, थेट खाली जाऊन मिळतात. हे बघा.
पायऱ्या चढत असताना असे छोटे मोठे धबधबे खूप आहेत, म्हणजे जे की मार्लेश्वराचं सौंदर्य असं वाढवतात. एक नंबर आहे.
खूप पायऱ्या चढलोय, दम लागला ॲक्च्युली. साईडला बघू शकता, इकडे पूर्ण डोंगर आहे. अजून अर्धा पण नाही चढलोय, थकायला झालंय ॲक्च्युली. सवय नाही आहे अशी जास्त वेळ चढायची.
मार्लेश्वरला मेन म्हणजे माकड खूप आहेत आणि ते प्रसादाच्या पिशव्या वगैरे घेऊन जातात हातातून ओढून, तर तुम्ही लक्ष द्या त्यांच्याकडे, खूप माकड आहेत.
करून दमत असाल तर ते सरबत पण आहे.
खाऊन पण टाकतात.
मला ऑलरेडी ना ॲसिडिटी होते,
ॲसिडिटी कमी होते खायचं असतं ते.
जळजळते.
जळजळणं, पित्त जळजळणं थांबतं सगळं. ते सकाळी दोन पीस खायचं फक्त आणि पित्तासाठी. पित्त आहे, ॲसिडिटीला, उष्णता, डोकं थांबतं सगळं.
गाडीतून आलो ना आता.
हां, पित्तासाठी खायचं ते सकाळी आणि
गर्दी आहे का वरती?
नाही एवढं नाही करत कमी.
तर फायनली मित्रांनो आपण पोचलो. हे बघा, ह्याच डोंगराच्या खाली मार्लेश्वर देवस्थान आहे आणि इथे तुम्ही चप्पल काढून ठेवू शकता. इकडे ते चप्पल काढतोय. हो हो, एक नंबर. तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलोय गाभाऱ्याजवळ. एकदम डोंगराच्या खाली असं हे देवस्थान आहे मार्लेश्वर. हे बघा, अरे
तर हे बघा मित्रांनो, इथे समोर श्री मार्लेश्वर देवस्थान, श्री शिवशंकर साक्षात इथे बसलेले आहेत. एकच नंबर. आतमध्ये ॲक्च्युली कॅमेरा वगैरे अलाउड नाही आहे, मी दर्शन करून आलोय बाहेर. आणि हा आहे मार्लेश्वरचा मेन पॉइंट, ज्यासाठी पब्लिक लांबून इथे येतात. आणि पावसाळ्यात तर याचं सौंदर्य अजून खुलून उठतं. असा हा मार्लेश्वरचा वॉटरफॉल आणि त्यालाच जोडीला आहेत बाजूबाजूला हे छोटे मोठे वॉटरफॉल. असं वाटतंय की तुम्ही थ्री डी ग्लास घातलाय आणि समोर स्क्रीन दिसते.
हे बघा मित्रांनो, एकंदरीत असा व्ह्यू आहे.
एकच नंबर. ॲक्च्युली आतमध्ये तिथे जाण्यासाठी अलाउड नाही आहे पावसातून. आता पाऊस देखील सुरू झाला आहे बघा. हो हो, असे दाट धुकं पडलंय एकदम.
तेव्हा मित्रांनो छोटे छोटे धबधबे आहेत. पाऊस पण पडून गेलाय. काय व्ह्यू आहे हो, एक नंबर. हा टी शर्ट बघूया जरा. टी शर्ट बघ. T shirt I love Konkan. कुठून आलात तुम्ही?
हा, राजापूर.
अच्छा, राजापूर. ओके.
आपल्याकडचे जाऊ.
मार्लेश्वरला आलात तर तुम्ही इथे जरूर कोकम सरबत घ्या. शिव अमृत सरबत सेंटर आहे इथे. एक नंबर सरबत पिलोय. आता परत उतरतोय आम्ही मार्लेश्वरवरून. दर्शन वगैरे व्यवस्थित झालेलं आहे. आता गणपतीपुळेला जायचं आहे. तर नेक्स्ट प्रवास आहे गणपतीपुळे. तर चालतोय. खाली दर्शन वगैरे व्यवस्थित झाले. कुठे काय गर्दी नव्हती. थोडा दम लागला म्हणून कोकम सरबत प्यायला. फोटो सेशन चाललंय. मस्त व्ह्यू आहे हे बघा. हो का काय आहे चणे कसे आहेत?
लाडू आहेत, लाडू आहेत.
चणे कसे आहेत?
त्यांना दहा रुपये.
द्या दोन पॅकेट आहे.
लाडू
लाडू नको, द्या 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 लाडू द्या. हे द्या.
बुंदी आहे, शेव आहे.
कसे आहेत?
हा, हे पंचवीस,
ओके, चला. तर मंडळी येता येता ते काका असेच बसले होते, कोण नव्हतं त्यांच्याकडे लोक म्हणजे गिरायक. तर म्हटलं काहीतरी घेऊया, तर काका पण खुश झाले. आता चला, तर उत्तर ते अजून थोडंच राहिले पुढे. चला, पाऊस असल्यामुळे थोडं इथून साईडला आहे ना घसरगुंडीचं झालंय, पण मस्त मस्त वाटलं. असं वाटलं होतं की थ्री डी एकदम मूवी बघतोय आपण. हे बघा मित्रांनो, हे पुढे खेचण्यासाठी इथे बसलेत, तर मी पण लपून ठेवतो. हे बघा, इथं वानर सेना बसली आहे खाऊ खाण्यासाठी. त्यामुळे खाऊ जर तुम्ही आणत असाल वरून प्रसाद वगैरे तर सांभाळून ठेवा, खेचण्याची शक्यता आहे. बघा, हे तयारीत आहेत. मंडळी, आपण दर्शन करून आलेलो आहे आणि मस्त दर्शन झालेलं आहे. आम्ही आता निघालो नेक्स्ट ट्रिपला म्हणजे गणपतीपुळ्याला. तर भेटूया तुमच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये गणपतीपुळ्याच्या. चला तोपर्यंत बाय बाय. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बाय बाय. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.